अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि साहेबांच्या आत्म्याला त्या ठिकाणी चिरशांती मिळो अशा पद्धतीची मी माझ्या झिरवाळ कुटुंबियाच्या वतीनं, उपस्थित शोकाकुलांच्या वतीनं आणि दिंडोरी मतदारसंघातील जनतेच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. थांबतो.
धन्यवाद साहेब.
त्या कमिटीने इतका चांगला रिपोर्ट दिला. योगायोगाने मधुकररावजी मंत्री झाले, महाराष्ट्रामध्ये इतिहास घडला. समाज कल्याण खात्यातून आदिवासी खातं वेगळं करण्यात आलं, अमरावतीला वेगळं कमिशनरेट करण्यात आलं, शेकडो योजना केल्या. एवढ्यावरच नाही, पेसा कायदा आणण्याचं काम फार जिकरीचं काम होतं. याला राज्यपालालाही पटवायचं होतं आणि मुख्यमंत्र्याला पटवायचं होतं, ते दोन्ही कामं त्यांनी केले. त्याबद्दल खरोखर या देशातली, या महाराष्ट्रातली जनता कधी त्यांना विसरणार नाही. आणि त्यांचं एक त्यांची एक भूमिका ही होती लढाऊपणा. त्यांचे ऑल इंडिया लेवलला अधिवेशन बघा, आदिवासीच्या अधिवेशन असो, महाराष्ट्र असो, भरपूर अशा प्रकारचे अधिवेशन करून जनजागृती करणं, सामाजिक करणं करणं हे त्यांनी फार महत्त्वाचं काम केलं. आणि आमच्या आदिवासी दृष्टिकोनातून ते काँग्रेसमध्ये असताना लीडर ऑफ the opposition झाले. महाराष्ट्रामध्ये पंच्याण्णव लीडर ऑफ the opposition झाले. आणि योगायोग असा की आमच्या विदर्भ मधुकरराव पिचडमुळे नव्याण्णव पुढे काँग्रेसचं गव्हर्नमेंट आलं. एवढा प्रतिभावान आमचं व्यक्तिमत्व आज आपल्यातून निघून गेलं. आम्हा सर्वांनाच फार दुःख आहे. मला त्यांच्या कुटुंबियावर, आमचे वैभवजी असो, वहिनी असो, त्यांना खूप दुःख झालं. ईश्वर त्यांना दुःख सहन करण्याची शक्ती देवो. माझ्या माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीनं मी त्यांना आदरांजली वाहतो. माझे दोन शब्द समाप्त.
धन्यवाद साहेब. यानंतर माजी मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब.
माननीय मधुकररावजी पिचड साहेबांचं दुःखद निधन झालं. खरं म्हणजे चाळीस पन्नास वर्षाचा इतिहास आहे आम्ही एकत्र काम करण्याचा, त्यांच्या विकासाच्या कामाचा साक्षीदार मी आहे. आमदार म्हणून मी पंच्याऐंशी साली गेलो, त्यावेळेस पिचड साहेब ऐंशी साली आलेले होते. पाण्याच्या अनेक चळवळी आपल्या सुरू झालेल्या होत्या. त्यांनी शासनामध्ये आग्रहानं प्रश्न सोडून घेण्याचा, पाण्याचा प्रश्न सोडून घेण्याचा, विशेषतः तीस टक्क्याच्या पाण्याची चळवळ आपण म्हटलं, त्यामध्ये त्यांचा सहभाग मोठा होता. अनेक मिटिंगा होत असायचे, आग्रहानं ते विषय आपले मांडत असायचे आणि एकत्र पद्धतीनं आम्ही ते विषय हाताळत असायचो. तर पिचड साहेबांनी आमदारानंतर राज्यमंत्री झाले, राज्यमंत्रीनंतर मंत्री झाले, अनेक विषय त्यांनी सांभाळले, अत्यंत समर्थपणे सांभाळले. प्रशासनावर त्यांची एक पकड होती. अत्यंत कृतिशील आणि विधायक कामांना कायम पाठिंबा होता. सर्व सभागृहातल्या सर्व सदस्यांना न्याय देण्याचा प्रयत्न त्यांचा असायचा. त्यांची मांडणी सुद्धा सभागृहामधली सुद्धा असेल तर बाहेर असेल, भाषणाची मांडणी अत्यंत सुंदर पद्धतीने ते करायचे.
आणि त्यांच्या त्या कामातूनच ते राज्यामध्ये एक आदिवासींचा नेता म्हणून त्यांचा उदय झाला आणि आजपर्यंत आपण पाहतो की पुढच्या कालखंडामध्ये त्यांचं नाव आदिवासींचा नेता म्हणून कायम राहील. परंतु त्याबरोबर आणखी एक गोष्ट मी म्हणेल की आदिवासींचा नेता ते होते, परंतु बाकी सर्व समाजाला सामावून घेणं, सांभाळून घेणं, पुढे नेणं या बाबतीत कोणतीही कमतरता त्यांनी कधी दाखवलेली नव्हती. मी सांगेल की अकोला तालुक्यामधला सगळ्या विकासाची ती वाटचाल म्हणजे आदिवासी विभाग त्यामध्ये बदलून टाकलेलं त्यांनी एकंदर आर्थिक चित्र, तिथे केलेल्या पाण्याच्या सुविधा या तर उल्लेखनीय आहे. खरे पुस्तक रूपानं त्या आल्या तर खूपच चांगली गोष्ट होऊ शकते. पण अकोला तालुक्यामध्ये चालवलेली सहकाराची चळवळ, अकोला तालुक्याची शैक्षणिक चळवळ, या सगळ्या चळवळी सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं विकसित केल्या. आपण पाहतो की एक चांगला समर्थ तालुका निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्यानं त्यांचा होता आणि त्यामध्ये लहान माणसाला न्याय देण्याची भूमिका होती. एक उल्लेख मात्र निळवंडे धरणाचा करावा लागेल. पिढ्यानपिढ्यानं जे स्वप्न पाहिलेलं होतं ते निळवंडे झालं पाहिजे, दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे, पण अकोला तालुक्यात शिवाय ते शक्य नव्हतं. माननीय पिचड साहेबांनी पुढाकार घेतला, आमच्या बरोबर म्हणजे आम्ही आग्रह करणारे होतो, पिचड साहेबांनी त्यामध्ये पुढाकार घेतला, त्या धरणाला सुरुवात झाली, त्याला गती आणली. एवढंच ते सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता तो प्रकल्पग्रस्तांचा, त्यांचं पुनर्वसनाचा. त्यामध्ये आम्ही दोघं एकत्र काम करत असताना म्हणजे दीनानाथ पांडेंची सुद्धा आज आठवण येऊन जाते. जेव्हा पिचड साहेब म्हटलं की दीनानाथ पांडे ही आठवण येऊन जाते, ही वस्तुस्थिती आहे आणि त्या धरणाच्या बाबतीत तर नक्कीच येते. त्या प्रकल्पग्रस्तांना समजून सांगणं, त्याला व्यवस्थित जमीन दाखवणं, त्याला एक शाश्वती विश्वास देणं काय अरे तुझं चांगलंच होईल आणि त्याच्यातून त्याचं पुनर्वसन करणं, या बाबतीत त्यांचं जे सहकार्य मोठ्या पद्धतीने होतं, कारण माणसाला समजून सांगण्याचं काम प्रकल्पग्रस्ताला सोपं नसायचं, त्या सगळं केलं. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये असं एक सुंदर असं एकमेव असं उदाहरण आहे की प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन करून धरण पूर्ण केलं, असं एकमेव उदाहरण आहे की पिचड साहेबाशिवाय शक्य नव्हतं. ही वस्तुस्थिती या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेल. आज धरण झालं, अनेकांच्या पिढ्या पिढ्यांचा त्याच्यामध्ये त्यांचं भवितव्य बदलून टाकलं, त्यांच्यामध्ये संपन्नता येणार आहे, परंतु कोणातरी कष्टामुळे मेहनतीमुळे तर याचा उल्लेख पिचड साहेबांच्या रूपाने केला पाहिजे असं मला या निमित्तानं वाटतं. असं हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात खूप काम चांगल्या पद्धतीने, विकासाच्या क्षेत्रात खूप चांगलं काम करणारं, राज्यावर एक ठसा उमटवणारं, प्रशासनाचा ठसा उमटवणारं असं हे व्यक्तिमत्व आमच्या सगळ्यांकरता आम्ही एकत्र काम केल्यामुळे आमचे जिव्हाळ्याचं नातं खूप कायम राहिलं. मी दीपावलीला भेटण्यास गेलो त्यावेळेस वैभव बरोबर होते आणि त्यावेळेस त्यांनी कागद मागून घेतला आणि पेननं काहीतरी लिहिलं. आम्हाला दोघांनाही समजलं नाही, पण काहीतरी धडपड त्यांची होती. वैभव म्हटलं की आज ते स्वतः हातात पेन घेतला आणि आज गेलं दीपावलीच्या वेळेस खरं म्हणजे.
मला वाटलं का पुन्हा इच्छाशक्ती एवढी चांगली होती का पुन्हा बाहेर येतील ते, इतकी इच्छाशक्ती असलेलं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्यांचं होतं. पण दुर्दैवानं तसं घडू शकलं नाही. पिचड साहेबातून आपल्यातून गेले. आपल्या सगळ्यांच्या याच्या राजकीय सामाजिक जीवनात, आपल्या तालुक्याच्या नगर जिल्ह्याच्या राजकीय जीवनात एक पोकळी निश्चितपणे निर्माण झाली आहे. परंतु त्यांचं नाव मात्र कायम आपल्या सगळ्यांमध्ये आणि इतिहासामध्ये कोरलं जाणार आहे, हे नाकारता येणार नाही. मी आदरणीय पिचड साहेबांना या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. परमेश्वरानं त्यांच्या आत्म्यास स्थिर शांती द्यावी अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
आणि त्यानंतर महामंडलेश्वर आचार्य हरिभक्तीपरायण रामकृष्ण महाराज लहितकर.
सर्व उपस्थित शोकाकुल बंधू भगिनी, अतिशय दुःखद अंतःकरणाने आज आपण सर्वजण या जिल्ह्याच्या नव्हे तर महाराष्ट्राचे नेते आदरणीय मधुकर पिचड साहेबांना आज श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी जमलेलो आहोत. एक आठ दहा दिवसापूर्वी मी स्वतः नाशिकला हॉस्पिटलमध्ये त्यांना भेटायला गेलो होतो, तब्येतीची चौकशी करायला गेलो होतो. वयभराव होते, डॉक्टरांशी चर्चा झाली, परंतु शेवटी आपल्या जीवनाचा संघर्ष त्यांचा त्या ठिकाणी संपला आणि ते आपल्यातून निघून गेले. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल अतिशय सविस्तर असे विवेचन केलेलं आहे. जिल्हा परिषदेपासून सुरू केलेली राजकीय वाटचाल राज्याचे एक सक्षम अशा प्रकारचे आदिवासी विकास विभागाचे मंत्री, विरोधी पक्षनेता अशा अनेक पदं त्यांनी भूषवली. पण शेवटपर्यंत समाजाशी त्यांची जी असणारी बांधिलकी आहे, आदिवासी समाजाचा त्या ठिकाणी समाजाचा विकास झाला पाहिजे, त्याचं सर्व अर्थानं मुख्य प्रवाहामध्ये त्यांना आणता आलं पाहिजे, आयुष्यभर त्यांनी संघर्ष केला. अनेक प्रसंगी त्यांनी त्या त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांबरोबर सुद्धा आपली वैचारिक भूमिकेमध्ये कधी बदल केला नाही. प्रसंगी त्यांच्याबरोबर सुद्धा त्यांनी संघर्ष केला मी पाहिला. आणि म्हणून लोकांशी त्यांची जी नाळ जोडलेली होती, त्यामुळे आजारी असताना मधल्या काळात अनेक वेळा मला त्यांची भेट झाली. नेहमी त्यांनी समाजाबद्दलची, एकूणच राजकारणामध्ये सुरू असणाऱ्या ध्रुवीकरणाबद्दल चिंता व्यक्त करायची. मला आठवतं, आदरणीय आमचे वडील खासदार बाळासाहेब विखे पाटील, आदरणीय पिचड साहेब, हे जिल्हा परिषदेपासून मी शाळेत असताना जवळून पाहिलेलं आहे. मी मला अजून दिवस आठवतो, नगरहून दोन परवले यायचे आणि मग खासदार साहेब त्यांना पुढे गाडी पाठवून द्यायची, अकोल्याला मधुकरांना सोडून या. असे काही जुन्या आठवणी सहज माझ्या समोर आल्या आज या निमित्तानं. एक लढवय्या, कर्तृत्ववान, समर्पित अशा प्रकारचं व्यक्तिमत्व असणारे नेतृत्व आहे. मी आता ही पाहिजे आदिवासी हृदय सम्राट जननायक म्हणून त्यांचा या ठिकाणी निश्चितपणे उल्लेख केला पाहिजे. निळवंड्याचा पाण्याचा प्रश्न निळवंडे धरणाच्या निर्मितीपासून आणि त्या पाण्याला आमच्या आदिवासींचा हक्क आहे, तो हक्क अबाधित राहायला पाहिजे, त्यासाठी त्यांनी कधी तडजोड केली नाही. आणि शेवटी मग निळवंड्याचे खाली कालवे झाले, पण वर कालवे होत नव्हते. मी स्वतः त्यांना विनंती केली. तत्कालीन मुख्यमंत्री, आता विद्यमान मुख्यमंत्री असणारे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या समेत प्रदीर्घ चर्चा झाल्यानंतर या वीस किलोमीटरच्या कामासाठी अनेक वर्ष थांबावं लागलं. त्या वीस किलोमीटरच्या पहिल्या टप्प्यातल्या कालव्याच्या कामाला त्यांनी मान्यता दिली. त्या ठिकाणी विस्थापित होणाऱ्या किंवा ज्यांचं पुनर्वसन करावं लागेल, त्यांना काही मदत करावं लागेल, त्या संबंधित सगळ्या मागण्या आपण मान्य केल्या. म्हणून आज निळवंड्याच्या डावी उजव्या खोऱ्यामध्ये आज पाणी आपण पाहू शकतो. त्याचं सगळ्या श्रेय माननीय पिचड साहेबांना आहे. खऱ्या अर्थात ते जननायक आहे. आज दुष्काळी भागाचं जे आज कायापालट होताना दिसतो आपल्याला, की केवळ त्यांच्या या सगळ्या अकोला तालुक्यातल्या आदिवासी बांधवांच्यामुळे, आदिवासी तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्यामुळे आणि त्यांचं नेतृत्व करणाऱ्या आदरणीय पिचड साहेबांमुळे शक्य झालं. हाय लेवल कॅनल झाला पाहिजे, तो सुद्धा केवळ त्यांच्या आग्रहावर काढण्यात आला. भंडारदरा नाव नाव द्यायचा प्रश्न होता, त्यांचा फार आग्रह होता अनेक दिवसाचा की ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी राघोजी भांगरेंचं नाव दिलं पाहिजे. मोठ्या अडचणी होत्या तरी मला माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा खरं मनापासून त्यांना धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी केवळ पिचड साहेबांचा आग्रह होता म्हणून त्यांच्या प्रस्तावाला मान्य मान्यता दिली. फक्त मान्यता दिली नाही तर धरणाचं नामकरण सुद्धा पूर्ण करण्यात आलं. आणि म्हणून असं एक नेतृत्व आपल्या आपल्यातून गेलं आहे. आपल्या सर्वांना दुःख होणं स्वाभाविक आहे. मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना कुटुंबियांना दुःखातून सावरण्याकरता परमेश्वराने शक्ती द्यावी आणि इहलोकामध्ये परमेश्वराने त्यांना उच्चतम स्थान द्यावं अशा प्रकारची प्रार्थना करतो. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
धन्यवाद साहेब. राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब, पूर्व मंत्री दिलीप वळसे साहेब हे बी या ठिकाणी राजूरला येऊन साहेबांचं अंत्यदर्शन घेऊन गेलेले आहेत आणि साहेबांच्या परिवाराचं त्यांनी सांत्वन केलेले आहे. जिल्हाधिकारी doctor Sitaram Salimath sir, S P Rakeshji Ola sir, Maratha महासंघाचे राष्ट्रीय सरचिटणीस संभाजीराजे दहातोंडे हेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्व शासकीय अधिकारी, प्रांत साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, पी I आहेत, सर्व पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर महामंडलेश्वर आचार्य डॉक्टर रामकृष्ण महाराज लेवे.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पते नमः. महाराष्ट्राचे लोकनेते, त्यांनी जी तत्व परिपालन केली त्यामध्ये अध्यात्म, सदाचार, सुचारूपणा आणि जनसामान्याचा अभ्युदय व्हावा. ते केवळ आदिवासी समाजाचे नेते नव्हते, तर या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या तमाम अनेक जाती जमातीच्या उत्कर्षाकरता, अभ्युदयाकरता त्यांनी केलेले अविरत प्रयत्न हे नाकारण्यासारखे नाही. त्यांच्या सभापती कालापासून राज्याच्या मंत्रिपदापर्यंतची पन्नास वर्षाची वाटचाल मी माझ्या डोळ्यांनी बघितलेली आहे. तेव्हा संत श्री गगनगिरी महाराजांना अध्यात्माचं अधिष्ठान मानून संपूर्णपणे आपल्या आयुष्याची वाटचाल त्यांनी केली. कौतुक वाटे झालिया वेचाचे, नाममंगळाचे तेने गुणे. आपल्याकडे येणारा कोणत्या गटाचा आहे, तटाचा आहे, कोणत्या जातीचा आहे, जमातीचा आहे, हा कोणताही विचार न करता जे योग्य असेल, यथार्थ असेल तशा पद्धतीने त्यांनी आपली राजनीती राबवलेली, आपलं काम राबवलेलं आहे. अशा एका थोर लोकनेत्याला या महाराष्ट्रातील तमाम वारकऱ्यांच्या वतीनं मी भावपूर्ण आदरांजली वाहतो, त्यांच्या प्रिय आत्म्याला अभिवंदन करतो आणि त्यांच्या जाण्यामुळे त्यांच्या कुटुंबियावर जो दुःखाचा आघात झालेला आहे तो सहन करण्याची त्यांना प्रभू शक्ती सामर्थ्य देवो अशी प्रार्थना करून माझ्या वक्तव्याला या ठिकाणी विराम देतो.
यज्ञ तोषावे तोषोणी मज द्यावे पसाई दान हे जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे
दुरितांचे दिवेन जावो विश्वस्वधर्म सूर्य पाहो जो देवांचे तो देवाहो प्राणिजात सकल मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो त्या भूता सदा कल्पतरूचे हारो चेतना चिंता मनीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोय होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई धीरोगी भजित्वा देवलोकी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेष लोकी दृष्टादृष्ट विजय भवानी म्हणे श्री विश्वेश्वराहो हा वैन पसाहो येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे देवो
वशिष्ठ ते येणे अर्धा सेकंद सर्वांनी जागेवर स्तब्ध उभे राहा. एक शांती मंत्र म्हणून.
श्री भगवान वाच ऊर्ध्वमूलमदशाकम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्य वेद स वेदवित् अधश्चोर्ध्वं प्रसुधा तस्य शाखा
गुरप्रवृत्ता विषय परवार
अधश्च मूलानि सन्ततानि कर्मानुबन्धी मनुष्यलोके न रूपमस्येह ततोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठाम् अश्वत्थमेनं सुविरूढमूल असङ्गशस्त्रेण दृढेन जित्वा तदपदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्ति प्रसदा पुराणे निर्माणमोहाजितसङ्गदोषा अध्यात्मनित्या विनिरुक्तकामाः द्वन्द्वैर्मुक्ता सुखदुःखसंज्ञैर्गच्छन्ति मूढा पदमव्ययं तत् न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः यद्गत्वा निवर्तन्ते तद्धाम परमं मम ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः।
मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति यदाप्नोति यच्चाभिक्रामतीश्वर गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाशा श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनःशाय विषयानुपसेवते उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तो
शरीरं ज्ञानचक्षुषा प्रकृतात्मानं नैनं पश्यन्ति चेतसा
चेतसा यथादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकं गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधिः सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधं सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मतस्मृतिज्ञानमपोहनं च
यच्च वेदैः च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेव च
द्वाविमौ पुरुषो लोके क्षरशाक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते
उत्तमः पुरुषस्त्वन्यः परमात्मेतु
यो लोकत्रयमाविश्य
बिभर्त्यव्यय ईशः
यस्माक्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रतिता पुरुषोत्तमः यो मामेव सम्मूढो जानाति पुरुषोत्तमः
स सर्वविद् भजति मां
सर्वभावेन भारत इति गुह्यतमं शास्त्रम् इदमुक्तं मया नघ एतद्बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यश्च भारत. हरि ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता
सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन
संवादे पुराण पुरुषोत्तम योगो नाम पंचदशोऽध्यायः.
श्रीकृष्णार्पणमस्तु. हरये नमः.
ओम.
आपल्या सर्वांच्या
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.